कारण शेवटी असं आहे की मी म्हटलं ना की नकारात्मक प्रचार करून मूळ प्रश्नापासून दिशाभूल करण्याचा तो प्रयत्न आहे. नगर जिल्ह्याच्या राजकारणात आतापर्यंत कधीच गरीब श्रीमंत इतकं झाले नाही. आपण विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढतो, केलेल्या कामावर मतं मागतो. आपण आमची भूमिका काय राहणार आहे उद्या निवडणुकीनंतर, त्यासाठी आम्ही जनतेसमोर जाऊन आपण कार्यक्रम मांडतो. मला वाटतं ही पूर्णतः शेवटी असं की या जिल्ह्यामध्ये दुर्दैवानं महाविकास आघाडीला उमेदवार मिळत नव्हता, आता उमेदवार लादलेला आहे आपल्यावर आहे. तर म्हणजे जी अनेक वर्षाची परंपरा आहे माननीय sharad pawar साहेबांची, जिल्ह्यात भांडणं लावायचे, भांडणं चालू ठेवायचे, जिल्ह्याचं सगळं लक्ष आपल्याकडे येण्यापेक्षा ते जिल्हा स्तरावर ठेवायचे, म्हणून जिल्ह्याचा पाण्याचा प्रश्न आज इतका गंभीर आहे. पिंपळगाव जोग्याचं पाणी अजूनही पाण्याला मिळत नाही. आम्ही कधी ऐकलं नाही कधी कुणी आवाज उठवला म्हणून. नगरच्या विकासाकरता अनेक वर्ष जिल्ह्याच्या राजकारणाचा उपयोग त्यांनी करून घेतला. जिल्ह्याच्या MIDC करता काही योगदान आहे का पुढे? म्हणजे एक तरी विकासात्मक कामात त्यांचं योगदान आहे असं मला तरी दिसत नाही जिल्ह्यामध्ये. उलट जुना काळात तुम्ही पत्रकार होण्यापूर्वीचा काळ सांगतो तुम्हाला, ज्यावेळी बेलवंडीचा जो